नमस्कार मंडळी. तर दोन भाग आपण सरांची इंटरव्ह्यू घेत आहे. आता हा तिसरा भाग. तर आतापर्यंत आपण पाहिलं की सर आता रिटायरमेंटला आलेले आहेत आणि त्यांना आता वाटते की एक्स्ट्रा काम जे आहे म्हणजे मुलांना शिकवायचं, सैनिक स्कूलची तयारी करून घ्यायचं, हे काम थांबवायचं. पण काही पालक जसे माझे वडील SR Nalawade म्हणा किंवा बाकीचे पालक आहेत, त्यांनी त्यांना बंद करू दिलं नाही आणि त्यांना सरवड्यावरून पुन्हा बिद्रीला हे काम सुरू करण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि सुरू करायला लावलं आणि तिथे ते काम सुरू झालं. बरं, त्यानंतर कसं झालं मग बिद्रीवर काम सुरू झालं तुमचं?
सुरू झालं. मग बिद्री आल्यानंतर मग त्याचा निकाल माझा 100%. जेवढी मुलं मी बसवली तेवढी पास निवड यादी त्याची
म्हणजे मग आता इतके वर्ष, आता जवळजवळ हे आता 88 साली तुम्ही तिथे जे सुरू केलं त्याच्या आधी तुम्ही तयारी करूनच घेत होता, जवळजवळ 10, 20, 20, 25 वर्ष म्हणायला हरकत नाही.
झालं करून घेत होतो. होय,
मग त्यामुळे तुम्हाला जो पॅटर्न कळाला की बाबा कसा अभ्यास करून घ्यायला पाहिजे मुलांच्याकडून, कुठल्या लेवलला तयारी करून घ्यायची,
कळालं एक बरं द्यायला पाहिजे, हे माझा आत्मविश्वास केला आणि माझ्या भावना झाली अशी, बाबा आपण बरं झालं आहे, मला असं आहे, माझे निकाल होत आहे. तिथं सैनिक स्कूलमध्ये माझं नाव झालं, कारण तिथं नाव झालं कारण इंग्लिश चांगलं घेतल्यामुळं, गणित आणि इंग्रजी घेतल्यामुळं माझी विद्यार्थी 6वी ते 12वी
तिथं नाव झालं, हा, तिथे 6वी ते 12वी असते सैनिक स्कूलला.
इंग्रजी आणि गणित कोणाला त्यांनी हात दिला नाही सैनिक स्कूलमध्ये.
हा हा, समोर उदाहरण आहे.
हा तू आहे का नाही?
गणित अजून चांगलं आहे.
आहे का नाही?
आहे आहे, ते मान्य आहे. म्हणजे समोरच उदाहरण आहे.
हे आहे की आता ते पालकच आहे त्याचे, हे आहेतच की.
बर, ते झालं. ते झाल्यानंतर मला काय विचारायचं होतं तुम्हाला, मग 88 ला तुम्ही सुरू केला बिद्रीला, त्यानंतर 91 ला तुम्ही रिटायर, 89 ला सुरू झालं, 91 ला रिटायर झाला.
होय, 89ला, हा 89 90 हा
मग 2 वर्ष तुम्ही सरवडे आणि बिद्री केली.
केली.
म्हणजे बाबा सरवड्याला दिवसभर यायचं, संध्याकाळी परत तिकडे जायचं, मुलांना शिकवायचं, दुसऱ्या दिवशी परत सकाळी उठून त्यांना शिकवायचं आणि परत इकडे यायचं, आणि ती मुलं बिद्रीमध्ये हायस्कूलला.
हा बिद्री असं करून
हे सगळं तुमचं 2 वर्ष सुरू राहिलं.
हा रिटायर झालो जुलै 92ला.
मग 2 वर्षानंतर रिटायर झाला. मग जुलै 92 ला, जुलै 91 काय 92, 92 ला.
रिटायर 92, जुलै 92. हां,
आणि दुसरी गोष्ट, हे मध्ये राष्ट्रपती पदकाचं सांगाल का, म्हणजे तुम्हाला त्यावेळी माहिती होतं का की राष्ट्रपती पुरस्कार असा मिळतोय वगैरे, काय माहित होतं?
मला ते वर्तमानपत्र जाहीर झाल्यानंतर कळलं मला. ते कळलं हे माहिती आहे.
नाही नाही, त्याच्या आधी कसं झालं म्हणजे?
एक मला राज्य पुरस्कार एक असतोय आणि राष्ट्र पुरस्कार
हा हा, म्हणजे पूर्ण राष्ट्राचा राष्ट्रपती पुरस्कार.
पूर्ण राष्ट्रीय असतो तो दिल्लीत, आणि राज्य पुरस्कार हा राज्यपालाच्या हस्ते आपल्या राज्याच्या राजधानीत होतोय, एवढं मला माहिती होतं.
हा हा, माहित होतं. मग याची प्रोसेस कशी राष्ट्रपती पुरस्कार?
मग ते निवड राष्ट्रीय काम सगळं पूर्ण चांगलं झाले असल्यामुळं आणि ज्यांनी माझं जिल्ह्यातलं निरीक्षण माझं कामाचं केले ते शिक्षण संचालक असल्यामुळं तिथं कांचं नाव लक्षात नाही, ते कर्नाटकातले आहेत ते त्यावेळी, पण माझ्या लक्षात नाही.
हा, कोण ते म्हणजे? हा हा,
पण तेच शिक्षण संचालक देत होते.
मग तुम्ही ते फॉर्म वगैरे भरला वगैरे कसं झालं म्हणजे?
ते मग त्याने शिफारस चांगली दिली हो.
हा, म्हणजे हे खरोखर माणूस हा चांगलं काम करतोय, मुलांना घडवतोय, तर यासाठी हे करा.
करतो. होय, हे त्यांनी
मग त्यासाठी तुम्ही फॉर्म वगैरे भरला.
भरला. भरल्यानंतर मग त्या ज्याने जे माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे माझं काम अवलोकन केलं होतं शिक्षणाधिकारी म्हणून, ते शिक्षण संचालक राज्याचे होते.
हा,
त्यांच्या पुढं माझं नाव गेल्यामुळं त्याने अगदी आनंदानं मला शिफारस केली.
सांगितलं. म्हणजे तसं म्हणूया की बाबा तुम्ही जे मेहनत घेतला आयुष्यभर मुलांच्या माग, त्याचं चीज झालं की तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला.
हा, मिळाला.
मग तो कुठे दिल्लीत जाऊन घेतला तुम्ही?
बिद्रीत घेतला, जिल्हे दिल्लीला
दिल्लीला, म्हणजे हे शंकर दयाळ शर्मा ना, त्यांच्या हस्ते घेतला तुम्ही.
शंकरदयाळ शर्मा त्यांच्या हस्ते.
मग त्यानंतर बदल झाला का? म्हणजे कसं झालं, म्हणजे बाबा सगळ्यांना बऱ्यापैकी नाव समजलं असेल,
मग नाव सगळ्यांना कळलं, समाधान वाटलं. माझ्या काम केलेल्या कष्टाचं चीज झालं, समाधान झालं.
चीज झालं.
जाताना मला का आम्ही ताजमहाल पाहून गेलो आग्र्यातनं.
हा हा, सहलच झाले.
हे सहलच झाले एक प्रकारची. येताना काशीनं आलो, हरिद्वार करीत आलो, तीर्थयात्रा.
<laughs>
माझ्यासमोर माझी पत्नी होती, भाऊज होती.
मग ही पहिलाच पहिलाच लांबचा प्रवास का?
हा,
पहिलाच लांबचा प्रवास का तसा? पहिल्यांदा जेवढ्या लांब गेला का कसं झालं?
पहिल्याच बाहेर कुठे मला फिरायचं वयच नाही ना, या पोरातनच काही फिरणं नाही.
<laughs> म्हणजे काय असेल ते पोरं.
पण
मग तुम्ही बिद्रीमध्ये जवळजवळ किती वर्ष म्हणलात?
एक साधारण 12-13 वर्ष होतो.
12-13 वर्ष. मग तुम्ही रिटायर्ड झाल्यानंतर मग फुल टाइम तिथंच कसं होतं तुमचं?
मग फुल टाईम बिद्रीवर फुल टाईम.
फुल टाइम तिथंच काम. हम्म हम्म हम्म.
रविवार संध्याकाळीच गावाकडे यायचं, सोमवारी चक्रेश्वरवाडी महादेवाला जायचं आणि दुपारी परत बिद्री.
हा हा, तिकडं मग पूर्ण तिकडेच आठवडाभर.
माझा तिकडंच सगळं माझा प्रपंच सगळा माझी पत्नी आणि माझी भाऊज या दोघींनी सांभाळला आहे.
हम्म हम्म. बर, त्यांनीच घरामध्ये बघायचं, तुम्ही तिकडे मुलंच बघायचे.
हे त्यांनी हे घर सांभाळ, मी मुलं आहे.
म्हणजे शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलेला माणूस आपण म्हणूया.
वा वा वा.
मग त्यानंतर काय झालं? 12-13 वर्षानंतर काय झालं बिद्रीला?
आणि मग त्यानंतर आता किती गावाच्या बाहेर राहायचं, म्हणून मी 2003ला निर्णय घेतला की आता मग माहीत ना जायचं आणि गावाकडे जायचं.
हा हा
तर काही शिक्षक आले माझे असिस्टंट नादवड्यातले, मोहन पाटील, कळलं का, एक सांगायला हरकत नाही.
हा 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 हा
आणि तो काय त्याचं ना शंका आहे, त्याचे नाव आता विसरलं आहे, माझ्या लक्षात येईना.
हा
ते म्हणजे थोडक्यात म्हणजे माझे असिस्टंटच आले बिद्रीतले, नादवड्यातले.
हा हा
आणि हे बंद केलं असेल तर तुम्ही इथलं बंद करा पण कुठे सुरू करा, आमची मुलं तुमच्याकडे यायला पाहिजे असं ते म्हणले.
हा. <laughs> म्हणजे एवढा विश्वास माणसांना किंवा
हो हो. आणि त्यांनी सुरू करायला लावलं.
हं,
माझ्या असिस्टंटने.
मग तुम्ही पुन्हा गावी आला सगळे.
मग गावी आलो.
हं.
मग गावी आल्यानंतर त्यात हा चिरंजीव आला आहे माझ्यात.
हां. आता तुम्हाला दोन मुलं ना?
मला दोन मुलगे.
हं.
तो काय त्याने घालवलं नाही, तो सचिवालयात होता खरं, काय घालवलं नो.
नाही नाही नाही, दोन मुलं तुम्हाला. एक म्हणजे एक मुलगी.
दोन मुलगा आणि एक मुलगी. मुलगी वारलेली आहे.
हां.
ती ना या कोनवड्यात दिली ती, त्याला दोन मुलं आहेत. दोन्ही मुलांची लक्षणं झाल्यात आता.
लग्न झालेत.
झाल्यात कसे.
मग आता दोन मुलांपैकी एक मुलगा तुमचा आता तुम्हाला इथं चालवतो आणि दुसरा मुलगा तुमचा
माझ्याकडे आहे तो, आता हे चालवत होता आता. आता मी नाही. तो ते पण क्लासचा घेतोय.
क्लास घेतात ते तुमचे कराडला आहेत ना बहुतेक ते?
घेतो तो, होय, कराडला आहे आता.
कराडला आहेत. बरं, एक झालं. मग मला तुम्हाला काय विचारायचं, आता तुम्ही इथं सुरू केला तर फुल फ्लेज सुरू केला गावी, म्हणजे मुलांच्यातच राहायचं?
होय, मुलातच राहायचं.
बरं, मुलातच राहायचं आणि मग त्यांच्यातूनच त्यांना घडवायचं.
आता सध्या मुलातच राहतोय, मुलाकडे घडवायचं.
म्हणजे तुम्हाला आता ते आवडच तुमची, म्हणजे आयुष्यभर तुम्ही तुमची आवड जपली म्हणायला हरकत नाही.
आता आवडच नाही म्हणा आता. हरकत नाही वय.
बरोबर आहे ना?
आता काय शिकवीत नाही.
हम्म हम्म.
आता 2 नंबरचा मुलगा आहे, तो सगळं सांभाळतोय. आणि मला सून चांगली मिळाली, माझ्या मुलीसारखी आहे ती.
बरं, दुसरी
स्वतः शिकवते, 12वी झालेली आहे.
स्वतः शिकवतात.
स्वतः शिकवते, तपासते गणित सगळी, पेपर तपासते.
म्हणजे तुम्ही पाया घट्ट करून घेताय मुलांचा म्हणायला हरकत नाही. पाचवीचं वर्ष म्हणजे वयाचं, पाचवीला असलेला मुलगा जर म्हणजे त्यांना तो पक्का पाया झाला तर पुढे नंतर भविष्य चांगलं घडते.
ते होय, आणि ती त्यांच्या आयुष्यात चांगली घडते.
मग एक अजून एक विचारायचं होतं तुम्हाला, आता एवढं सगळं तुम्ही करताय ना, आता किती वर्ष झालं, जवळजवळ 30-35 वर्ष म्हणायला हरकत नाहीये, तशी भरपूर वर्ष झाली.
हा हा
मग आता तुम्ही फुल फ्लेज करताय हे सगळं, तुम्हाला कधी वाटलं नाही जादा पैसे घ्यावे आणि ह्याच्यात करावं तर?
हा. नाही, पैसे काय मला वाटत नाही, पण मला का वाट समाधान मी कसं आहे, माझे जे विद्यार्थी आहेत ते चांगले चमकले आहेत आणि ते मला परत भेटायला येतात.
हं. हा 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 हा
त्यांच्या ठिकाणी माझ्याबद्दल कृतज्ञतेची भावना आहे, पूज्य भावना आहे, हेच माझं भांडवल.
हा. बरोबर आहे.
पैसे काय आयुष्याला पुरत नाहीत.
मग तुम्ही हे जे वर्षाचं मुलं आता तुमच्याकडे कशी मुलं तुम्ही ठेवून घेताय, एक वर्ष ती मुलं इथं राहणार, त्यांची तुम्ही तयारी करून घेणार, त्यानंतर ती नवोदय म्हणा किंवा सैनिक स्कूल म्हणा याची ते प्रवेश परीक्षेला बसणार.
सैनिक स्कूलला जातील, काही सगळे राहतील, काही वकील उठवतात चांगले, ते पालक पैसे खर्च करतो मग त्यांचा पाया चांगला असल्यामुळं.
मग ते म्हणजे नाही नाही, पण याच्यामध्ये तुम्ही जे पैशाचं वगैरे असतंय, म्हणजे एक फक्त विषय म्हणून काढतो किंवा कसं असतं आजकाल, हा बाबा पैसे किती पैसे पाहिजे तेवढे घ्या तर आमच्या मुलग्याला शिकवा. तुम्हाला असे पालक म्हणत असतील ना, बाबा तुझे पैसे किती किती, तुमचे पैसे किती घ्यायचे, जादा घ्या तर माझ्या मुलग्याला शिकवा, असं म्हणत असतील ना?
म्हणतात असतील, पण पैशाला मी हात घातला नाही. ठरे सगळ्यांनाच फी, एखादं फी नसेल तर राहू दे बाबा.
हा.
आता बेद्रीचा एका तो ह्याचा होता, वाळव्याजवळचं पालकरवाडीचा, तर त्याला एका महिन्याची फी देता येत नाही, मग तो गौंडी काम करत होता.
पण हा. हम्म, हम्म, हम्म.
अरे म्हटलं मी जेवत नाही, तुझे मी पैसे भरतो. त्यावेळचा 45 400 450 रुपये महिन्याचा खर्च होता तो, त्याच्याने घेतला नाही.
हा. हम्म.
मी जेवतोय म्हटलं इथं.
हा.
मी भरतो तुझे, म्हणजे मी भरतो म्हणजे मी मला पैसे ते आले समजतो मी, तू फक्त शिकायचं काम कर.
बरोबर आहे. समजतो म्हणजे तुझे एक शिकायचं काम कर फक्त.
ते शिकलं पोरं चांगलं.
म्हणजे एक म्हणजे बाबा पूर्ण शिक्षणाचा वसा काय असेल ते, दुसरी गोष्ट तिच्यात आर्थिक बघणे नाही, जे काय असेल ते, जे काय खर्च येतोय तेवढा मला द्या, मला बाकी काही नको तुमच्याकडून.
हां द्या, बाकी काय नाही, काय नाही. आणि कारखाना मला मानधन देत होते.
हा, थोडंफार मानधन त्याला द्यायचं.
हो, सुरुवातीला 1100 महिन्याला देते फक्त,
<laughs> पैशाचा भाग नाही.
पैशाचा भागच नाही हो.
मग त्यानंतर इथं आल्यानंतर माझ्या घरातच म्हणजे तुम्ही इथंच मुलांना वगैरे ठेवताय, आता सगळं मोठं केलंय तुम्ही, चांगलं देता आहार वगैरे.
मी 2000 सांगितले. अगदी चांगल्या तऱ्हेचा आहार देतोय. हां
मग आता याच्यामध्ये फक्त आता देखील तुम्ही खर्च जो काय असेल तो त्यांच्याकडून घेताय, बाकी एक्स्ट्रा जास्त घेणे नाही,
घेत जादा घेत नाही आता, ते होय जादा नाही, जादा नाही मी घेतोय पण थोडं होय झाले तेवढं, आणि थोडीशी शिकवली पण भरमसाठ नाही.
थोडं म्हणजे जेवढं लागेल तेवढं जास्त. मग आता याच्यामध्ये तुम्हाला जर विचार केला तर तुमचा अनुभव जर विचारायला गेलं तुम्हाला याच्यामध्ये भरपूर चांगली लोक मिळाली असतील ना म्हणजे?
चांगले पालका चांगले मिळाले. आत्ता सुद्धा येणारे माणसं भरपूर ते बाहेरचे बघतात ना आणि आमचंही बघतात, तुलना करतात, जेवणाचं तुलना करतात.
हा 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 हा
ते म्हणल्यात मग आता धुळ्यातनं येणारा माणूस म्हणतोय तुमच्या त्या कष्टाप्रमाणे आमच्या मुलाच्या तयारीप्रमाणे तुमची फी काहीच नाही आम्हाला.
हा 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 हा
तो आनंदानं पैसे देतोय.
हा, म्हणजे ते मनापासून देतात, बाबा हे पैसे घ्या, माझा मुलगा तुमच्यामुळे घडलाय, हे होतंय तसं.
होय, महत्वाचे अधिकारी चांगले झाले ना आता.
बरोबर.
आता उदाहरणार्थ कळलं का, विक्रम सैन्यामध्ये तो पहिला झाल्यानंतर कर्नल झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं मला फोटो पाहिजे. आता कर्नल चांगला झाला, त्याचा पोरगा आता अमेरिकेत चांगल्या एका संघ संस्थेत शिकतंय.
बरोबर आहे. हो, विक्रम म्हणजे माझा थोरला भाऊ.
आणि तो त्याच्यावर तो एका माजी सेनापती बरोबर कोल्हापूरला होता. लगेच मला त्याचा फोन आला.
नाही बरं आहे. म्हणजे हे जे आहे म्हणजे तुम्हाला आता तुम्ही एवढे मुलांना घडवलाय त्यामुळे तुम्हाला पालकांचं देखील भरपूर प्रेम मिळतंय वगैरे आहे, म्हणजे अजून देखील तुम्हाला मुलं भेटायला येतात.
हा हो हो, भेटायला येतात, त्याने आनंदानं भेटायला येतात. त्याच्यामुळं काय त्याचे पैशाचे आम्हाला काही वाटत नाही, हेच पैसे होते.
पण आता घरी आता तुम्ही
आता रिझर्व्ह बँकेमध्ये जाणे ठराविक लोकांची मक्तेदारी होती. आज माझा विद्यार्थी, 2 विद्यार्थी आहेत रिझर्व्ह बँकेत.
बरोबर. <laughs> म्हणजे
तीच नाही. आणि तो तपासणीला जातोय, तो येतोय सांगा मला येतोय. आणि राजा आज मला इथली समजा त्याला गोव्यातली ह्याची होती, गोव्याची तपासायला, परत वाईला होता.
<laughs> इन्स्पेक्शन करायला
आज म्हणला मला वाईला 2-3 बँका तपासायच्या आहे. सांगलीला होता बँकेला.
नाही, म्हणजे हे जे तुम्ही कार्य केले याच्यामध्ये, आणि दुसरी गोष्ट कशी आहे आता ते म्हणता ना आपण
ही ही खुर्ची ही काठी राजाने दिली
<laughs> नाही नाही, म्हणजे मला म्हणायचा उद्देश काय होता की आपण म्हणतो ना माणसानं जगावं कसं, आपला छंद जो आहे त्याच्यामध्ये जगावं.
जागावं हा बाय
म्हणजे तुमचं तसं झालेलं आहे किंवा छंद काय मुलांना घडवणे छंद, मग त्याच्यामध्ये तुम्हाला घरच्यांची पण मदत चांगली मिळाली, सगळं झालं.
भले हा माझा छंद झाला, मिळाली, सगळे झाले.
आणि याच्यामुळे आणि
आता दुसरं गोष्ट म्हणजे यात माझा 2 नंबरचा मुलगा आता आला.
हा, त्याच्यामुळे
आता म्हणजे मुलामध्येच मी रमतोय.
मुलामध्ये आता म्हणजे मुलगा तुमचा धाकटा मुलगा तर ते सगळे बघतोय, अजित बघतात आणि मुलं घरातच आहेत आणि तुम्हाला ते सगळे बाजून मुलंच असल्यामुळे ते उलट आनंदच आहे बाबा, मुलं समोर
हे सगळं अजित अजित त्याची घर आहे. हो का, मोर सगळे आहेत. त्याची पत्नी म्हणजे म्हणजे सूनबाई ही पण मदत करते त्याला.
मदत करते. त्यामुळे एक म्हणजे एक शिक्षणाचं जे आपण जे म्हणतो ना, शिक्षण घडवतात, मुलांना घडवण्याचंच काम तुम्ही करताय आणि आजपर्यंत ते अविरत सुरूच आहे आणि असंच सुरूच राहणार.
मला ते सून म्हणजे मला मुलगीच वाटते. होय. होय.
आणि त्याच्यामध्ये तुमची जी सुरुवात तुम्ही जी केली त्याला खूप महत्व आहे, बरोबर आहे.
आणि महत्वाचं आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला मदत सगळ्यांची होते, सगळ्यांची मदत.
आणि सगळ्यांची सगळ्यांची मदत. ही इमारत आहे का नाही आरगमधला, कळलं का, हे मग सागर नल, काय नाव आणि त्याचं राहिलं, वडगावे साहेब, मोठा इंजिनियर आहे तो.
हम्म. हा. हा. हा.
तो 20-20 कोटीची टेंडर भरतोय साखर कारखान्याने उभा करायची.
हा.
त्यानं आपल्या मुलीच्या नावानं कन्स्ट्रक्शन केले मनन.
हा.
तर ते तिघेजण ते भागीदार आहेत.
हा.
तर त्याने ही वरला पाय हा इमारत बांधताना विट्याचा पालक होता.
बनवून. हम्म. हम्म.
मग त्याची आमच्याकडनं मुलगी अगोदर गेलती.
हा.
मग त्यावेळा मुलगा होता.
हा.
मग तो म्हणला मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मी तुमची इमारत बांधून देणार.
हम्म. हा.
माझी मुलगी नवोदयाला गेली, माझी काळजी फिटली. आता मुलगा आहे तो पण नवलं जाणार सैनिक स्कूल कुठेही जाणार, कळलं काय?
हा. हा.
त्यामुळे मी बांधून देणार.
बरोबर आहे.
मग त्यानं पूर्ण बांधल्यावर, त्याच्यावर बेळगावचे होते लोक, पूर्ण बांधल्यावर इथनं नेलं त्याला, पूर्ण नेलं.
<laughs> म्हणजे सगळे
हे पहिलं. आणि दुसऱ्या ह्याच्यावर वडगावे साहेबांनीही वरला हा माल बांधून दिलाय.
बरोबर आहे. आता
ते म्हणले मी त्याला बांधणार मी कसा देणार, तर तुम्हाला जेवढा मला खर्च जातो तेवढाच घेणार, ज्यादा मी नाही. मला 270 रुपयाला समजा सिमेंट पोतं मिळत असेल, तुमच्याकडनं 270च मी घेणार,
बरोबर आहे. बरोबर आहे.
मोबदला मला मागे जादा काय नको.
नको आहे. म्हणजे आपण हे म्हणूया, तुम्ही इतकं जे शैक्षणिक कार्य केलं याच्यावर तुमची इमानदारी म्हणा किंवा मला पैसे नको आहेत, जेवढा खर्च येईल तेवढाच मी घेणार तुमच्याकडनं.
हां, एवढं कॉन्ट्रॅक्टर करून सांगितलेलं आहे.
आज म्हणजे हे जे तुमचं म्हणजे त्यामुळे आणि तुमचं एक म्हणजे आता माझे शिक्षकच आहेत, मी कायम टचमध्ये आहे म्हणून माहिती आहे की स्पष्ट वक्ता, जमणार जमणार, नाही जमणार नाही जमणार, हे स्पष्ट असल्यामुळे तुम्ही आज देखील धडधाकट आहात.
हां, नाही, होय,
आज वय आहे 91 वर्ष, बरोबर आहे.
अच्छा, होय,
तर मंडळी, हे असे सरांचे मी आता इंटरव्ह्यू घेतलेले आहे, PG. Patil sir. तर यांनी खडतर आयुष्य जगून त्यानंतर जे आलेत आणि त्यानंतर आज एवढी मुलं शिकवलेली आहेत की आज देखील आम्ही, आता मी देखील 40+ आहे, पण आज देखील आम्ही जर नाव घेतलं PG. Patil sir म्हटले की म्हणजे एक डोळ्यासमोर अशी एक प्रतिमा तयार होती की बाबा खूप आहे, या माणसामुळे मी म्हणजे घडलेलो आहे.
आणि ठीक आहे, आमचा पाया या सरांच्यामुळेच घडलेला आहे. मी आता माझ्या मुलांना देखील तेच सांगते की बाबा हे जे सर आहेत आणि ते खास करून भेटवायला येतात आणि मी देखील अधूनमधून सरांना भेटायला येतोय. आणि आज देखील 91 वर्षे देखील सर म्हणजे मेमरी खूप चांगली आणि व्यवस्थित जगत आहेत. तर सर, मला इंटरव्ह्यू दिला आणि खरोखर वेळ दिला त्याबद्दल खरोखर मी तुमचा आभारी आहे.
काय बरं मानायचं काय गरज नाही.
<laughs>
आता तुम्हाला शामराव पाटील निळपणचा माहिती आहे, RRचा भाऊ, त्याचा कुमार होता माझ्याकडे 89ला गुजरीवर.
थांबा, थांबा. हा.
ते सपोर्ट आता ते IIT आहे, बंगलोरला आहे.
हा.
ते सुद्धा भेटून गेले.
हा, म्हणजे मग वेगळे मंडळी, वेगवेगळी मुलं भेटून येतात खास करून भेटायला आणि विचारतात तुम्हाला काय अडचण आहे सांगा, आम्ही ती अडचण सोडवतो, तुमची क्लिअर करतो.
खास भेटायला येतात. होय.
म्हणजे कारण का कसं आहे, आपली मुलं शिकली दुसऱ्यांची देखील मुलं शिकावीत आणि सरांचं जे कार्य चाललेलं आहे की जास्तीत जास्त मुलांना शिकवावं आणि त्यांचा पाया घट्ट करावं, यासाठी त्यांना सर्वजण मदत करतात. तर अशी होती मुलाखत. याच्यामधून आपल्याला काळ कसा बदलत गेला आणि सरांचं कार्य देखील समजलं, दोन्ही गोष्टी एका याच्यामध्ये झाल्या. तर अशी होती मुलाखत. नमस्कार.